Hi friends, Swapna Khushboo चॅनलवर आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हत्ती या प्राण्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हत्ती हे घनदाट जंगले व अभयारण्यात जास्त पाहायला मिळतात. भारतात आशियन हत्ती जास्त प्रमाणात आढळून येतात. पूर्वी हत्तीच्या विविध प्रजाती आढळून येत असत, परंतु जंगलतोड व शिकारीमुळे हत्तीच्या अनेक प्रजाती नामशेष झाल्या आहेत. हत्ती हे भारत, चीन, ऑस्ट्रेलिया, रशिया, दक्षिण आफ्रिका येथे मोठ्या संख्येने आढळून येतात. हत्ती कसे दिसतात? हत्ती हा आकाराने सर्वात मोठा प्राणी आहे. हत्ती हे भारतातील तसेच जगात वेगवेगळ्या ठिकाणी व वातावरणात राहतात. त्यामुळे त्यांचे वजन आणि वाढीव बराच फरक दिसून येतो. हत्तीची सोंड लांब असते. सोंडीतून हत्ती श्वास, स्पर्श, आवाज काढणे व आकलन असे विविध कार्य करू शकतात. आपण आशियन हत्ती पाहिले असतील. त्यांची वाढ ही साधारणपणे 90 ते 10 फूटपर्यंत होते आणि शरीराचे वजन हे 5 ते 7 टन एवढे असते. हत्तीचा रंग हा राखाडी असतो. तसेच भारतीय हत्तीच्या अंगावर काही प्रमाणात पांढरे डाग पडलेले असतात. तसेच आफ्रिकन हत्ती हे लालसर व तपकिरी असतात. हत्ती हा एक शाकाहारी प्राणी आहे जो गवत, झाडांच्या फांद्या तोडून खातो. हत्तीला 2 कान, 2 मोठे दात, 4 पाय, एक शेपूट आणि एक लांब सोंड अशी शरीररचना आहे. हत्तीची सोंड ही 8 ते 9 फूट लांब असते आणि दात हे 2 ते 3 फूट एवढे लांब असतात. हत्ती आपले संरक्षण त्याच्या सोंडीने आणि दातांनी करतात. हत्ती काय खातो? हत्ती गवत, लहान झाडे, झुडपे, फळे, डहाळ्या, झाडांची साल आणि मुळे खातात. हत्ती दररोज 16 ते 18 तास किंवा नदीच्या दिवसातील किंवा हत्तीच्या दिवसातील जवळपास 80 ते 80% वेळ खाण्यात घालवला जातो. हत्तीची जीवनपद्धती. हत्तीमध्ये नर आणि मादी असे दोन प्रकार आहेत. यापासून त्याची प्रजाती आणि संख्येत वाढ होत असते. हत्ती हे वातावरणानुसार पलायन करत असतात. त्यांची कोणती सीमा नसते. मादी हत्ती एका वेळी एकाच नवजाताला जन्म देते. हे पिल्लू अगदी लहान गेंड्यासारखे दिसते. हत्ती हा एक शाकाहारी प्राणी आहे. हत्ती आपल्या लहान पिल्लांना जंगलात कसे राहायचे, आपले संरक्षण कसे करायचे शिकवत असतात, कारण जंगलात शिकारी आणि शिकार करणारे अनेक प्राणी आढळून येतात.
भारतीय संस्कृतीत हत्तीचे महत्त्व. भारतीय संस्कृतीत हत्तीचे खूप महत्त्व आहे. असे म्हटले जाते की शिवशंकर आणि पार्वती देवींचा मुलगा श्री गणेशांचे शीश कापले असता त्यांना हत्तीचे शीश बसवण्यात आले होते. तेव्हापासून हत्तीला गणराज म्हणून देवस्थान मिळाले आहे. हिंदू धर्मात हत्तीची पूजा केली जाते व अनेक ठिकाणी देवांचे पालखी सोहळ्यात हत्तीचा उपयोग केला जातो. तसेच इंद्राचे वाहन म्हणून सुद्धा हत्तीची ओळख होते. हत्तीचे महत्त्व. हत्ती हा एक महत्त्वाचा आणि सर्वात मोठा प्राणी आहे. निसर्ग चक्राचा हत्ती हा एक भाग आहे. हिंदू संस्कृतीपासून हत्ती काम करणारे प्राणी आहेत आणि आधुनिक काळातही त्याचा वापर सुरूच आहे.